आत्महत्या केली आणि आत्महत्येमागं त्यांचं कारण जे त्यांनी नमूद केलेलं आहे ते संपूर्ण समाजाला आणि प्रशासन व्यवस्थेला चिंता करायला लावणार आहे. कारण काही लोकप्रतिनिधी असतील, प्रशासकीय अधिकारी असतील, पोलीस प्रशासन असेल, यांच्या छळाला जाचाला कंटाळून त्यांनी आत्महत्या केल्याचं नमूद केलेलं आहे. आज एक डॉक्टर आपण लाखो स्वप्न घेऊन जी आपल्या कुटुंबासाठी, देशाचं सेवा करण्यासाठी जिनं सुरू केलं होतं, तिला आत्महत्या करायची वेळ आलेली आहे. आमच्यासाठी ही गोष्ट खूप चिंताजनक आहे. म्हणून आज केज तालुक्यातील जनतेच्या वतीनं एक प्रतिकात्मक आंदोलन आम्ही करत आहोत. कारण आम्ही या ठिकाणी रस्ता रोको, आम्हाला माहिती लोकांना त्रास होत आहे, पण शासनापर्यंत आमच्या भावना जात नाहीत, म्हणून नाईलाजानं आम्हाला हा मार्ग किमान 15 मिनिटासाठी घ्यावा लागत आहे. आमची एक विनंती आहे, एरवी दुसरे वैद्यकीय अधिकारी, ती जर श्रीमंत घरातली असती तर कदाचित मोठं हॉस्पिटल टाकून आज ती रस्त्या आत्महत्या करायची वेळ तिच्यावर नसती आली, नोकरी करायची वेळ नसती आली. अनेक डॉक्टर नोकऱ्या करत नाहीयेत, मोठमोठे हॉस्पिटल टाकून आपले व्यवसाय करतात. मात्र या तरुणीनं आपल्या लोकांची सेवा करण्यासाठी फलटण सारख्या ग्रामीण भागामध्ये तिनं आपली सेवा सुरू केली होती. मात्र तिचं स्वप्न भंगलेलं आहे. तिच्यावर जो अन्याय झालेला आहे, तिच्यावर जो त्रास झालेला आहे, तिच्यावर दबाव टाकला गेला. प्रशासकीय अधिकारी असतील, पोलीस प्रशासनातील अधिकारी असतील आणि लोकप्रतिनिधी सुद्धा आहेत याच्या मागं, या सर्वांची चौकशी होणं गरजेचं आहे. एकटा संपदा मुंडेंचा प्रश्न नाहीये, तिच्या रूपानं या तरुणींची काय अवस्था आहे याचं ते प्रतीक आहे. म्हणून आज आम्ही विनंती करतो प्रशासनाला, केज तालुका प्रशासनाला, केज तहसील प्रशासनाला आणि पोलीस प्रशासनाला, आमच्या केजवासियांच्या भावना समाजापर्यंत आणि संपूर्ण प्रशासकीय व्यवस्थेपर्यंत त्यांनी पोहोचाव्यात. कारण संपदा मुंडेचं आज स्वप्न, एक गरीब कुटुंबातील एक तरुणी होती, जिच्या आई वडिलांचा आक्रोश ऐकला तर आज थांबवत नाही अशी अवस्था आहे. म्हणून आमची एक विनंती आहे संपूर्ण आमच्या केज तालुक्यातील जनतेच्या वतीनं की या प्रकरणाची